झंजवाडी येथे या ठिकाणी अ, पैलवान तुषार झंजे, अ, गाव मेडद, अ, खडूसला महादेव ठोरे वस्ताद, अ, बापू ठोरे वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते. आज झंजवाडी या ठिकाणी एक नंबर कुस्तीमध्ये त्यांनी खंडोबा केसरीचा अ, किताब पटकवला आहे, चांदीचा गदा मिळवले आहे. आम्ही अ, त्या तालमीत मी कोच आहे. तर अ, म्हणजे अतिशय भरपूर आणि कष्टाळू अ, पैलवान आहे. अ,
आजच्या कुस्तीबद्दल काय बोलाल तुम्ही?
अ, चांगली कुस्ती केली आणि म्हणजे कष्टाचं त्यांना म्हणजे फळ मिळालं.
कोणासंग कुस्ती होती?
अ, आकाश डेरे यांच्यासोबत त्यांची कुस्ती होती. अ, चांगली कुस्ती केली.
त्यांच्याकडे द्या बोल.
हां, धर मी धरतो की.
ए, मी काय म्हणतो,
काय वाटतंय तुम्हाला, काय आनंद झाला आहे?
कुस्ती झाली, गदा भेटली, चांगलंच वाटते. किंवा क- कष्ट कुस्ती मेहनत केलेली त्याचं फळ भेटतंच, मिळायला लागले.
आता सीझनची काय तयारी केलेली?
सीझन तयारी चालूच आहे आता. प्रॅक्टिस आहेत, सर आमचे हर्षद जगदळ आहेत, प्रॅक्टिस करून घेतात भरपूर. सीझन तयारी पण भरपूर चालू आहे सध्या.
धन्यवाद.
आपलं पण.